गणेशोत्सवातील पावित्र्य. मित्रांनो, गणेशोत्सव हा केवळ उत्साहाचा नाही, तर पावित्र्य जपण्याचा उत्सव आहे. आता सगळ्यांच्या घरात bappaचे आगमन झाले आहे. जेव्हा bappa आपल्या घरी येतात, तेव्हा घराचं वातावरण भक्तिमय, शांत आणि शुद्ध असावं, ही खरी परंपरा आहे. पण पावित्र्य का आवश्यक आहे? कारण जेव्हा आपण मन, वाणी आणि कृतीतून स्वच्छ राहतो, तेव्हा आपल्या प्रार्थना अधिक फलदायी ठरतात. केवळ आरती किंवा प्रसादाने नव्हे, तर मनाच्या पवित्र भावनेने bappaची सेवा केली तर त्याचा आशीर्वादही दुप्पट मिळतो. या दिवसात घरात भांडणं, कलह, अपवित्र सवयी किंवा मद्यपान टाळलं तर वातावरणातून सकारात्मक ऊर्जा प्रकट होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना याच पवित्रतेतून खरी प्रेरणा मिळते. म्हणूनच मित्रांनो, गणेशोत्सवात केवळ देव्हारा नाही, तर आपलं मन, आपलं बोलणं आणि आपलं वर्तन हेही पवित्र असावं. कारण गणपती bappa बाहेरून येत नाहीत, ते आपल्या अंतरात्म्यातच वास करतात. शिवाय सार्वजनिक मंडळांनी मोठमोठ्या आवाजात सिनेगीते न लावता कमी आवाजात केवळ भक्तिगीते वाजविली तर पावित्र्य द्विगुणित होते आणि त्या आवाजाने ध्वनी प्रदूषणही होणार नाही. चला तर या गणेशोत्सवात पावित्र्य जपत आनंद, भक्ती आणि एकतेने bappaचं स्वागत करूया. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.